उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रवक्ते संजय राऊत यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा अपमानजनक उल्लेख करून त्यांना जीवे मारण्याची जाहीर धमकी देण्याच्या विरोधात भाजपाचे महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ते शिवराय कुलकर्णी आणि प्रदेश सचिव जयंत डेहनकर यांच्या नेतृत्वात भाजपाने बडनेरा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. संजय राऊत यांनी अहमदनगर येथील जाहीर सभेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना महाराष्ट्राच्या मातीत दफन करण्याची दिलेली धमकी ही प्रक्षोभक, बेजबाबदार, सामाजिक तेढ निर्माण करणारी आहे. शिवाय पंतप्रधान मोदी आणि औरंगजेब यांच्यात त्यांच्या जन्मस्थानांवर आधारित ऐतिहासिक समांतरे काढण्याचा राऊत यांचा प्रयत्न दिशाभूल करणारा आणि फूट पाडणारा आहे. अशा वक्तव्यांमुळे जातीय तणाव निर्माण होण्याची आणि निवडणुकांच्या शांततेत अडथळा निर्माण होण्याची शक्यता आहे. संजय राऊत यांचे पंतप्रधान यांच्या विरोधातील विधान मुक्त आणि निष्पक्ष निवडणुकांच्या तत्वांच्या विरोधात आहे हे उघड आहे आणि या प्रकरणावर त्वरित कारवाई करणे अत्यावश्यक आहे. संजय राऊत यांच्या या वक्तव्यावरून पंतप्रधान नरेंद्र मोदींसोबत उच्च मंत्री महोदय आणि वरिष्ठ अधिकारी यांच्या जीवितास धोका आहे हे स्पष्ट होते. अशा भडकाऊ विधानामुळे अशांतता, सामाजिक आणि जातीय तेढ निर्माण होऊ शकतो. आम्ही निवडणूक आयोगाला आणि संबंधित अधिकाऱ्यांनी या घटनेची सखोल चौकशी करण्याची आणि भविष्यात अशा भडकाऊ भाषणाची पुनरावृत्ती होणार नाही याची काळजी घेण्यासाठी योग्य ती कारवाई करण्याची विनंती पोलिसांकडे करण्यात आली आहे. तक्रार देतेवेळी भाजपाचे डॉक्टर वीरेंद्र ढोबळे, राजू शर्मा, संजय कटारिया, गजेंद्र भैसे, अन्नू शर्मा, उमेश निलगिरे, नरेश धमाई, टेकचंद केसवानी, संतोष मिश्रा, सूरज जोशी, मनोज पंड्या, अंकुर सिंघई, सुनील लोयबरे, निलेश पवार, अशोक पंचारे, मनीष अग्रवाल, महेश पंचारे, तुषार अंभोरे, अकेश गुजर, अनुप वांगे, छाया आंबाडकर, तृप्ती वाट, सतनाम कौर हुडा, रोशनी वाकडे, पूजा जोशी, अलका भारती प्रामुख्याने उपस्थित होते.
मतांसाठी लांगुल चालन करण्याची ज्यांना सवय पडली आणि औरंगजेबाच्या कबरीवर फुलं चढवणाऱ्यांसोबत ज्यांनी हातमिळवणी केलेली आहे, ज्यांना डास चावल्यावर खाजवण्याची ताकद ज्यांच्यामध्ये नाही, ते आता जीवे मारण्याची भाषा बोलत आहेत. संजय राजाराम राऊत आणि त्यांचे करता धरता उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची अत्यंत नीच प्रवृत्ती आणि अत्यंत खालच्या दर्जाची कोती मानसिकता शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाला आणि स्मृतीला लांछन लावण्याचा प्रकार संजय राऊत आणि उद्धव ठाकरे यांनी सध्या चालवलेला आहे. संजय राऊत यांनी नरेंद्र मोदीजींना, पंतप्रधानांना जीवे मारण्याची भाषा, गाडून टाकण्याची भाषा आज केलेली आहे. याचा आम्ही तीव्र निषेध करतो. संजय राऊत, उद्धव ठाकरे यांना भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता कुठेही त्यांच्या भाषेत पाहिजे तसं निपटून घ्यायला तयार आहे, पण आम्ही कायदा सुव्यवस्था बिघडवणारे लोक नाहीत, म्हणून आम्ही आज इथे बडनेरा पोलीस ठाण्यामध्ये त्यांच्या विरोधामध्ये तक्रार दाखल केलेली आहे. मोदीजींचा त्यांनी अपमान केला, पंतप्रधानांचा अपमान केला आणि पंतप्रधानांना जीवे मारण्याची धमकी दिली, म्हणून त्यांच्यावर सक्त कारवाई करण्यात यावी अशी मागणी आम्ही बडनेरा पोलिसांकडे केलेली आहे.
Vidarbha news bureau, Amravati.